नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण मस्त मेथीचे थेपले बनवणार आहोत. तुम्ही हे प्रवासात पण नेऊ शकता. तर इथे मी छान अशी एक जुडी मस्त अशी निवडून घेतलेली आहे. पण निवडताना काय करायचं माहिती आहे का, निवडताना याची पानं घ्यायची, कोवळी, तुम्हाला देठं घ्यायची नाही आहेत. तर तेवढी काळजी घ्यायची की आपल्याला इथे फक्त पानं पानं घ्यायची आहेत थेपले करण्यासाठी. तर इथे मी एक जुडी पूर्णपणे निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही काय करायची, आपल्याला स्वच्छ धुवून झाल्यावर चाळणीत निथळत ठेवायची आणि ती नंतर आपल्याला कापून घ्यायची. आणि त्यासाठी आपल्याला एक वाटण लागेल, ते वाटण मी तुम्हाला दाखवते काय काय लागतंय ते. तर हे बघा, इथे मी लसूण सोलून घेतलेला आहे, जिरं आहे, मिरची आपल्या चवीनुसार घ्यायची, आलं घ्यायचं आहे. तर हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि भाजी पण चिरून घ्यायची आहे. हे बघा, आपली छान अशी भाजी चिरून झालेली आहे मेथीची. आणि आता आपण ही थोडीशी शिजवून घ्यायची आहे. मेथीच्या भाजीला पाणी असतं. आपण थोडंसं तेल घातलंय, 2 चमचे कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं, हिंग घालायचं थोडासा. आपण थोडा हिंग घातलेला आहे. आणि आता आपल्याला जे आपण वाटण वाटलं आहे हिरव्या मिरचीचं, आपल्याला ते थोडं घालायचं आहे. आणि छान हे वाटण परतून घ्यायचं आहे आपल्याला. काही ठिकाणी काय होतं, कच्चं पण असं म्हणजे भाजी अगदी म्हणजे निवडून स्वच्छ धुवून चिरून डायरेक्ट पिठामध्ये टाकून पण थेपले केले जातात. आणि आता मी माझ्या पद्धतीने जराशी थोडीशी भाजी वाफवून घेते. आणि कधी कधी तुम्ही भाजी निवडताना लक्षात ठेवा, त्याच्यावर ना जर सफेद डिझाईन असेल अशी तर ती भाजी कधीच घेऊ नका. याच्यावर आहे बघा, ही अशी किडलेली वगैरे पानं असतात ती घ्यायची नाही. आणि सफेद असा एस आकार असतो तर ती पानं कधीसुद्धा घ्यायची नाही, ती किडीची असतात. त्यामुळे ते भाजी निवडताना तुम्ही लक्ष ठेवा की भाजी किती छान घ्यायची आपल्याला निवडून व्यवस्थित. आता हे आपलं वाटण परतून झालेलं आहे. याच्यात आपण जी भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे ती घालायची आहे आपल्याला. छान आपण मिक्स करून घेऊया भाजी.
आणि आपल्याला जास्त नाही, थोडंसं शिजवायची ह्या भाजीला, जास्त शिजवायचं नाही आहे, तिचा कच्चेपणा दूर करायचा आहे, थोडंसं शिजवायचं आहे. हे बघा भाजीला आपल्या थोडं पाणी सुटलेलं आहे आणि आपण काय करायचं त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे. चवीनुसार आपण गूळ घालायचा आहे, थोडंसंच मीठ घालायचं आहे, कारण आपण नंतर पीठ मळताना पण मीठ घालणार आहोत, तर थोडंसं चवीपुरतंच मीठ घालायचं आहे. आणि ही आता आपली भाजी तयार आहे. म्हणजे आपल्याला काय खूप असं म्हणजे शिजवायचं नाहीये त्याला फार काही, थोडी गरम करून घ्यायची आहे, सुकी करून घ्यायची आहे. आणि आता ही आपली छान गूळ घालून मस्त अशी तयार झालेली आहे. आहा, तिचा किती सुंदर सुवास सुटलाय. आता काय करायचं आपल्याला, ही भाजी आपली झालेली आहे, फार काही शिजवायचं नाही तिला. आता हिला मी गॅस बंद करते, हिला पूर्णपणे आपल्याला थंड होऊन द्यायचंय, मग आपण याच्यामध्ये पीठ मळायचं आहे. तर आता आपण ही पूर्ण थंड होईपर्यंत वाट बघणार आहोत आणि मग पुढच्या कृतीकडे आपण वळूया. आता काय करायचं आपल्याला, आपली भाजी पूर्णपणे थंड झाली आहे, ही आता याच्या बाउलमध्ये आपण ओतून घेऊया. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला भाजलेले तीळ घालायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला कसुरी मेथी जी असते ती पण आपल्याला घालायची आहे, ती नक्की घाला. कसुरी मेथी सुद्धा छान अशा हाताने चोळून घालायची आहे, म्हणजे तिचा सुवास छान येतो आपल्या थेपल्यांमध्ये. मग आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आपण कोथिंबीर पण घातलेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, ही जी मोरिंगा पावडर आहे ती आपण थोडीशी घालणार आहोत याच्यात. मोरिंगा पावडर थोडी घातलेली आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे. छान आपण दोन चमचे डाळीचं पीठ घालते मी. मला वाटते कमी होईल कारण आपलं जरा सारण जास्त आहे, तर मी 3 चमचे घालते. हे पोह्यांचे 3 चमचे आपण घातलेले आहेत पीठ त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, हिंग घालायचं आहे थोडासा. आपण भाजीला घातलाय पण आणखीन थोडासा आपण हिंग घालायचा आहे. हिंगाने चव छान येते. आणि याच्यात तुम्हाला हवं असेल तर लाल तिखट तुम्ही घालू शकता, पण आपण मिरची वाटलेली त्याच्यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे जास्त काय मी तिखट करणार नाहीये. आता हे सगळं खलवून घ्यायचंय आपल्याला मस्तपैकी. हे छान आपण खलवून घेऊया मस्त. याच्यात आपलं मीठ टाकायचं राहिलेलं आहे थोडं, आपण भाजीला टाकलं होतं त्यानुसार आता याच्यात आपण टाकणार आहोत.
आणि आपल्याला तेल टाकायचं पण राहिलेलं आहे. आता जर तुम्हाला प्रवासात नसेल न्यायचं तर तुम्ही याच्यामध्ये दही पण घालू शकता आणि जर प्रवासात न्यायचं असेल तर तुम्ही दही घालू शकत नाही. तर इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे, साधंच कच्चं तेल आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला घरीच खायचे असेल तर तुम्ही 3 चमचे दही पण घाला. तर आता मला हे प्रवासाला न्यायचे तर मी याच्यात दही वापरत नाही आहे, तर तुम्ही दही नक्की वापरा 3 चमचे छोटे पोह्यांचे. आता हे छान आपण एकजीव करून घेऊया. आता याच्यात काय करायचं, आपल्याला पीठ जेवढं आधी हे पातळ आहे, आधीच पाणी ओतायचं नाही. तर आता आपण काय करूया, 1 वाटी याच्यात गव्हाचं पीठ घालून घेऊया आणि आणखीन 1 वाटी आपण गव्हाचं पीठ घालतो त्याच्यामध्ये. मी आणखीन 1 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे याच्यात. तुम्हाला हवं तर तांदळाचं पीठ पण त्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. आता हे काय करायचं, आपल्याला छान खलवून घ्यायचं आणि थोडं लागलं, गरज लागेल तर आपण पाणी वापरायचं आहे. आधी पहिल्यांदा हे सगळं खलवून घ्यायचं आहे, आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
इतकं घट्ट नातं होतं आमचं. पण हे सत्य तू आत्ता माझ्यासमोर का आणलंस? का असं वागतोस रे तू? सतत आमच्याशी असंच वागतोस.
आता काय करायचं, इथे हे आपण खलवून घेतलेलं आहे. आता जितकं आपल्याला पाणी लागेल ना तेवढंच आपण पाणी वापरायचं आहे.
माझ्या नावाने माझ्या बाबांना अख्ख्या गावात बदनाम केलंस तू.
आधी छान आपण मिक्स करून घेणार आहोत.
फसव्या माणसाला पाठवलंस तू. माझ्या बाबांना वचन दिलं होतं मी तुझ्या साक्षीने. काहीही झालं तरी.
आता काय करायचं, इथे आपण असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान आपण चपातीचा जसा कणिक मळतो तशीच आपल्याला घट्ट नाही, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, असे आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर मी आता थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेते. इथे आपला ओवा टाकायचा राहिला होता, तो ओवा पण मी टाकून घेतलाय आणि थोडीशी हळद पण घालते मी. थोडीशी हळद पण घातलेली आहे, थोडा छान कलर येतो. आणि ओवा पण तुम्ही घाला तुमच्या चवीनुसार. आता आपण हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. हे बघा, असा मी गोळा मळून घेतलेला आहे छान असा. आता याच्यात आपल्याला तेल घालायचंय थोडंसं आणि परत एकदा मळून घ्यायचं आहे. तर हे तेल घालून छान आपण मळून घेऊया परत.
तुम्हाला हवं असेल तर जर तिखट म्हणजे मी मिरच्या ज्या दाखवल्या होत्या त्याच्यापेक्षा जर तुम्हाला आणखी मिरच्या घालायच्या असेल किंवा तेवढ्या तेवढ्या मिरच्या घालून तुम्ही लाल तिखट पण घालू शकता. आपला ओवा राहिला होता टाकायचा, तो ओवा पण मी याच्यामध्ये घातलेला आहे. त्याच्यानंतर मोरिंगा पावडर आपण घातलेली आहे, छान अशी कसुरी मेथी घातलेली आहे, मीठ घातलं आहे चवीनुसार. आणि आता हा मस्त आपला छान असा गोळा मळून तयार झालेला आहे. हा मस्त बघा किती छान गोळा तयार झालेला आहे आपला मळून. आता याला छान आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आणि मग असे थोडे छोटे छोटे, आपल्याला मोठे नाही लाटायचे, असे छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला छान असे थेपले लाटायचे आहे आणि ते पण पातळ. तर हा आपला छान असा गोळा मळून झालेला आहे. बघा छान झालेला आहे. मी आता हा 10 मिनिटासाठी झाकून ठेवते. हे बघा छान आपल्या पिठाने 10 मिनिटं छान आराम केलेला आहे. आणि आता आता मस्त असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. एकदा परत आपण थोडंसं तेल लावून थोडंसं मळून घेऊया. आणि गोळे करताना छोटे छोटे करायचे, कारण आपण थेपले छोटे छोटे करणार आहोत. असे मी छोटेसे गोळे घेतलेले आहेत. असे छोटे छोट्या गोळ्यांचे आपल्याला पातळ असे थेपले करायचे आहे. हे बघा मी एवढाच गोळा घेतलेला आहे आणि याच्यात आपण थेपले करायला घेऊया. तुम्हाला मोठे करायचे ते करू शकता, पण पातळ करावे लागते. आणि हे छान असे प्रवासात मस्तपैकी 7-8 दिवस आरामात राहतात. थोडे आपल्याला असं वाटतं चिकटतं तर थोडंसं पीठ लावायचं, तुम्ही असं पीठ लावू शकता. आणि छान असा पातळ असा लाटून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा आपला थेपला छान असा पातळ झालेला आहे, तुम्ही पाहू शकता एकदम पातळ केलेला आहे. आणि छान आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे मस्त. आता छान आपण तव्यावर भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित छान असा भाजून घ्यायचा. आपण चपाती भाजतो तशीच भाजायचं आहे, जास्त काही असं वेगळं नाहीये. आणि छान असा हा प्रवासी मस्त थेपला होणार आहे आपला तयार.
हे बघा, आता याला आपण तूप किंवा तेल दोन्ही काही काही लावू शकतो. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूप लावा, तेल आवडत असेल तर तेल लावा, बटर आवडत असेल तर अमूल बटर लावा. आणि छान आता आपला हा थेपला मस्त भाजलेला आहे. आता असेच आपल्याला सगळे थेपले करून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकताय बघा किती छान झालेला आहे आपला थेपला. आता मी असे सगळे करून घेते. हे बघा, छान आपले थेपले तयार झालेले आहे. जवळजवळ 2 वाटीपासून मस्त असे 15 एक थेपले तयार झालेले आहेत. आणि त्याच्यावर मस्त अशी मी खोबऱ्याची चटणी केलेली आहे, जी प्रवासात तुम्ही नेऊ शकता. 7-8 दिवस ती राहू शकते. त्याच्यानंतर हे थेपले बाहेरचं काहीतरी उगाच खाण्यापेक्षा हे थेपले असे करून न्यायचे, मस्तपैकी 7-8 दिवस ते आरामात राहू शकतात. तेवढे दिवस तर आपण ठेवणार नाही, पटकन खाणारच आहोत. तर हे तरी पण मी सांगते, हे जास्त करून नेले तर प्रवासात 7-8 दिवस आरामात राहू शकतात. तर हे नक्की करून बघा. आणि बघा मी दाखवते तुम्हाला, एकदम लुसलुशीत झालेले आहेत, ते एकदम एकदम लुसलुशीत आहे. आता मी थोडे खाऊन पण दाखवते. याच्यामध्ये तुम्ही पालक पण घालू शकता, तुम्ही दह्याबरोबर खा, तुम्ही सॉस बरोबर खा, तुम्ही चटणी बरोबर खा. आता मी इथे खोबऱ्याची चटणी केली, तर मी खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊन बघते. खूप छान झालेले आहेत, तुम्ही नक्की करून बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आणि नक्की करून बघा हे थेपले. तुम्ही याच्यामध्ये हवं तर तुम्ही पालकची भाजी पण घालू शकता बारीक चिरून. असे पौष्टिक थेपले तुम्ही प्रवासात करून नेऊ शकता. बघताय काय मग ह्या रेसिपी करायला. जेव्हा तुम्हाला प्रवासाला जायचं असेल तेव्हा नक्की ही रेसिपी करा आणि लाईक करायला विसरू नका. बाय बाय, धन्यवाद.